नमस्कार. इथे देविकाने बनवलेले लाडू खाऊन निरूपा आणि पंकजला तर धक्काच बसतो. निरूपा म्हणते, अगं देविका, काय हे लाडू आहेत? तेव्हा देविका म्हणते, खरंच छान झालेत ना आई? खरंच बघा कसा गोल आकार आला आहे, छान दिसतायत ना? पंकज, तुला आवडले का? तेव्हा पंकज नुसताच मान डोलावतो आणि निरूपा पण नुसतीच मान डोलावते. त्यानंतर पंकज आणि निरूपा एकमेकांकडे बघून हसतात आणि बाजूला जातात. पंकज म्हणतो, आई काय हिने लाडू बनवलेत की दगड? निरूपा म्हणते, तुझ्या बायकोला ना काहीच जमत नाही. पण ते देविकाच्या तोंडावर काहीच बोलत नाही. त्यांचं बोलणं सत्या ऐकतो आणि म्हणतो, काय बबडे, तू लाडू बनवले आहेस, बघू दे कसे झालेत. आणि सत्या त्यातला एक लाडू खाऊन बघतो आणि मुद्दाम तिचं कौतुक करतो. म्हणतो, वा वा वा, काय छान लाडू झालेत ग, एक नंबर. हेच लाडू आपण हळदी कुंकवाच्या बायकांना देऊया. तेव्हा देविका म्हणते, हो हो, हेच द्यायचे, तुझ्या बायकोने बनवले, मीराने बनवलेले नाही तर मी बनवलेले द्यायचे आहेत, सगळ्या बायकांनी माझं कौतुक केलं पाहिजे. तेव्हा निरूपा आणि पंकज डोक्यालाच हात लावतात. निरूपा म्हणते, बाप रे, हिने दिलेले लाडू जर बायकांना दिले ना तर सगळ्या बायका मला हसतील. पंकज, तुझ्या बायकोला काही अक्कल आहे का? मला आत्ताच्या आत्ता ते लाडू गायब करायला हवेत, नाहीतर हा पनवती ना मुद्दाम सगळ्या बायकांसमोर तेच लाडू देईल. आता मात्र सत्या मनात म्हणतो, आता मी कशी तुझी जिरवतो ना ते बघ, तुझी आणि निरूपाची. ब येऊ दे बायकांना हळदी कुंकवाच्या, सगळ्या बायकांना मी हेच लाडू देणार. कळलं पाहिजे निरूपाच्या सुनेने कसले लाडू केले आहेत, दगड. तिला या सुनेचं भरपूर कौतुक आहे ना, आणि माझ्या बायकोचं अजिबात नाही. माझ्या बायकोला काहीच नाही गिफ्ट दिलंस काय? आता कशी जिरवतो ना सगळ्या बायकांसमोर दोघींची पण ना तेच बघ. आणि त्यानंतर सत्या हळूच किचनमध्ये येतो आणि तिथला एक डबा घेतो आणि त्या डब्यात देविकाने बनवलेले लाडू भरतो आणि तो हळूच डबा आपल्या बेडरूममध्ये आणून ठेवतो. आणि नंतर थोड्या वेळाने निरूपा येते आणि म्हणते, देविकाने बनवले लाडू मला ना लपवले पाहिजेत, असं म्हणून ती ते लाडू सगळे लपवून ठेवते आणि म्हणते, आता तो पनवती त्या बायकांना कसे लाडू देणार? त्या मीरानेच बनवलेले लाडू छान आहेत, तेच सगळ्या बायकांना दिले पाहिजेत. त्यानंतर संध्याकाळ होते. मीरा एकदम छान तयार झालेली असते. सत्याने बनवलेले दागिने, हलव्याचे दागिने देखील तिने घातलेले असतात आणि इकडे देविका तयार झालेली असते. सत्या जाऊन सगळ्या बायकांना बोलून आणतो. सगळ्या बायका येतात, बसतात. देविका आणि मीरा सगळ्यांना हळदी कुंकू देतात, वाण देतात. सर्वजण मीराकडे टकामका बघत असतात आणि मीराच्या दागिन्यांचं कौतुक करत असतात. वा गं, किती छान दागिने आहेत, कोणत्या दुकानातून आणलेस, खरंच खूप छान आहेत. देविकाचं कोणीच कौतुक करत नाही, देविकाकडे बघत देखील नाहीत. पण मीराच्या हलव्याच्या दागिन्यांनी सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलेलं असतं. मीरा म्हणते, हे कोणत्या दुकानातून आणलेले दागिने नाही आहेत, तर माझ्या नवऱ्याने काल रात्रभर जागून माझ्यासाठी स्वतःच्या हाताने तयार केले आहेत. ते ऐकून सगळ्या बायका म्हणतात, काय किती भारी नवरा भेटलाय ग हिला, खरंच किती प्रेम करतो मीरा तुझ्यावर.
तेव्हा देविका निरूपाला पंकजला धक्काच बसतो. देविका पंकजकडे रागाने बघते. त्यानंतर मीरा सगळ्यांना तिळगुळाचे लाडू देते. सर्वजण लाडू खातात आणि म्हणतात, वा काय छान लाडू झाला आहे, तोंडात ठेवलं तर पाणी, खरंच एकदम छान लाडू झाला आहे. त्यानंतर सत्या म्हणतो, आता ह्याच्यापेक्षा भारी लाडू अजून मी तुम्हाला देतो, तो खास या निरूपाच्या आवडत्या सुनेने बनवला आहे, म्हणजे या देविकाने, पंकजच्या बायकोने बनवला आहे, तो तुम्ही लाडू आता खा हा. सत्या असं बोलताच देविका मात्र खुश होते. निरूपा आणि पंकजला धक्काच बसतो. निरूपा म्हणते, मी तर ते लाडू लपवले होते, या पनवतीकडे कुठून आले? मग सत्या आपल्या रूममध्ये जाऊन तो डबा घेऊन येतो आणि सगळ्यांना हे लाडू दे असं मीराला सांगतो. मग मीरा सगळ्यांना लाडू देते. सगळ्या बायका ते लाडू खातात तर कुणाच्याही तो लाडू तुटत नाही. म्हणतात, काय हा लाडू, अरे किती कडक आहे सत्या हा लाडू, हा लाडू आहे की दगड, शी असला लाडू या देविकाने बनवला आहे. काय ग देविका, सासूने शिकवलं नाही वाटतं लाडू बनवायचं. या मीराने बघ किती छान लाडू बनवले आहेत, तोंडात ठेवलं तर लगेच विरघळून जातो, आणि तू काय हा दगड बनवला आहेस, शी शी, नको आम्हाला हे लाडू. आणि सगळ्याजणी लाडू फेकून देतात. सगळ्या बायकांसमोर सत्याने आता निरूपा, देविका आणि पंकजची चांगलीच लायकी काढलेली असते. सत्या आणि मीरा खूपच हसत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.